हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक नवी मिठाई, त्याचं नाव आहे मैसूर पाक. तर म्हैसूर ही मिठाई सर्वत्र भारतामध्ये बनवली जाते, पण पहिलं कर्नाटक शहरातील म्हैसूर या शहरात पहिलं ही मिठाई बनवली गेली. त्यानंतर भारतामध्ये सर्वत्र ही मिठाई आता बनवली जाते आणि खूप आवडीनेही खाल्ली जाते. चला तर मग आपली रेसिपी सुरू करूया. सर्वप्रथम मैसूर पाक बनवण्यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी फुल भरून बेसन पीठ आणि तेवढीच वाटी फुल भरून मी घेतलेलं आहे गावरान तूप. त्यानंतर एका वाटीमध्ये आपण टाकलेलं आहे आपण घेतलेलं बेसन. त्यानंतर थोडं थोडं तूप टाकून आपण ते पीठ व्यवस्थित असं भिजवून घेणार आहोत. आता तुपामध्ये आपलं बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्याला 3 ते 4 मिनटं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपण तयार केलेली आहे. आता थोड्या वेळ आपण हे पीठ असंच राहू देऊ आणि त्यानंतर आपली पुढची प्रोसेस आपण सुरुवात करूया. तर संचू आता येऊन आता किचनवर बसली आहे आणि तिला खेळायचं होतं मम्माबरोबर. तर मी तिला थोडं 2 ते 3 मिनटं नादी लावलं. त्याच्यानंतर आपली जी मैसूर पाकची रेसिपी आहे ती मी आता पुढे कंटिन्यू करत आहे. त्याच्यानंतर इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई आणि कढई थोडीशी गरम झाली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपली एक छोटी वाटी साखर. तुम्ही इथे कुठल्याही जाड किंवा बारीक साखर कोणतेही इथे वापरू शकता. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये साखरेमध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत आपलं साखरेचं पाक बनत नाही. आता आपलं साखरचं चांगली मिक्स झालेलं आहे आणि आपलं थोडंसं पाक पण तयार झालेला आहे. जास्त घट्ट आपल्याला साखरेचं पाक यामध्ये बनवायचं नाही आहे. तर आपलं इथे पाक आता तयार झालेला आहे. तर आपण आता जे आपण बनवलेलं जे बेसन पीठ जे भिजवलेलं आहे आपण तुपामध्ये ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि बेसन पीठ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता आपलं इथे पाक बनलेला आहे. तुम्ही हाताला थोडंसं पाक लावून बघू शकता की आपलं पाक चिकट झालं आहे की नाही. जर पाक चिकट झाला असेल तर असं समजायचं की आता इथे पाक बनलेला आहे. तर आपण मग पुढची प्रोसेस करू शकतो. आता पाक आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण आपले भिजवलेलं बेसन पीठ यामध्ये टाकूया आणि कंटिन्युअसली आपल्याला याला हलवत राहायचं आहे. सारखं सारखं कंटिन्युअस याला आपण हलवून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे मैसूर पाक आपण बनवणार आहोत ते खाली लागणार नाही.
सारखं आपण याला हलवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये मी एका साईडला पातेल्यामध्ये तूप पण गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या गॅसवर. थोडं थोडं त्यातलंही तूप आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि हलवणार आहोत. जोपर्यंत आपल्या बेसन पिठाला चांगली जाळी येत नाही तोपर्यंत आपण याला तूप टाकू टाकू आपण याला हलवून घ्यायचं आहे. रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, पण झटपट अगदी झटपट तयार होते. पण ही जी प्रोसेस आहे तूप टाकून बेसन पिठाला हलवत राहायची, ही थोडी लेंथी आहे. 15 ते 20 मिनटं कंटिन्यू आपल्याला ही प्रोसेस करावी लागते. मी सारखं याला बेसन पिठाला हलवत आहे आणि मध्ये मध्ये गरम केलेलं तूप यामध्ये ॲड करते. तुम्ही शक्यतो गरम तूपच वापरा, जेणेकरून आपल्या बेसन पिठाला लवकर जाळी पडते. मैसूर पाक ही रेसिपी खायला खूप छान लागते आणि फक्त कमीत कमी साहित्य वापरून आपण ही रेसिपी तयार करतो. आपल्याला लागतं फक्त बेसन पीठ, तूप, साखर या तीन साहित्यामध्येच आपली ही मैसूर पाकची रेसिपी तयार होते. तुम्ही ही रेसिपी रक्षाबंधनसाठी स्पेशल ही मिठाई तुम्ही घरी बनवू शकता. बाहेरची मिठाई आणण्यापेक्षा तुम्ही ही घरच्या घरी साधी सोपी रेसिपी तयार करा आणि एकदम कमीत कमी साहित्यामध्ये. कंटिन्युअसली मी याला हलवून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या बेसन पिठाला थोडी थोडी जाळी पडायला लागली आहे. याला म्हैसूर पाकच्या रेसिपीला तूप अजिबात जास्त लागत नाही. मी इथे एक वाटी तूप वापरलेलं आहे, पण नंतर शेवटी जेव्हा आपले बेसन पिठाला जाळी व्यवस्थित पडते तेव्हा ते बरंचसं तूप सोडून देतं. तर त्यानंतर आपण ते तूप काढून घेणार आहे. म्हणजे आपल्याला फक्त अर्धीच वाटी इथे गावरान तूप लागतं. फक्त जाळी येऊपर्यंत आपल्याला थोडं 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 करून तूप मध्ये मध्ये टाकावं लागतं. मी याला सारखं हलवत आहे. बघू शकता की सारखं हलवल्यामुळं आपलं बेसन पीठ खाली लागत नाही आहे. आता हळूहळू आपलं बेसन पीठ एकदम हलकं होत चाललं आहे. कमीत कमी 15 ते 20 मिनटं तुम्हाला ही प्रोसेस करावी लागते. फक्त हीच मेहनतीची प्रोसेस आहे, बाकी नंतर सेट पण लवकर होऊन जातं आहे मैसूर पाक.
आता आपलं पीठ थोडंसं हलकं झालेलं आहे. आता आपल्याला इथे मैसूर पाक हलवता हलवता कमीत कमी 15 मिनटं होऊन गेलेले आहे आणि मैसूर पाक आता बेसन पीठ आपल्या बेसन पिठाला चांगली जाळी आलेली आहे आणि त्याने तूपही सोडवायला सुरुवात केली आहे. तुम्ही बघू शकता की साईड साईडने तूपही आपलं बाहेर पडलेलं आहे. यावरून आपण समजून घ्यायचं आहे की आता आपल्या म्हैसूर पाकची जे जसं आपल्याला बेसन पीठ आहे ते हवं आहे तसं आता तयार झालेलं आहे. अशी व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम पीठ हलकं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आपण जेवढं यामध्ये तूप टाकतो तेवढं जेव्हा हे मैसूर पाक तयार होतं तेव्हा हे पूर्ण तूप बाहेर सोडून देतं. त्याच्यामुळे जे एक्सेस जे तूप आहे बाहेर पडलेलं आपण ते नंतर काढून घेऊया, ज्यामुळे आपलं मैसूर पाक जास्त तेलकट लागणार नाही आणि खायलाही छान लागेल. आता आपलं बेसन पिठाने जे अर्धच्या वर तूप आता सोडून दिलेलं आहे आणि व्यवस्थित जाळी अशी पडलेली आहे. तर आपण आता गॅस बंद केलेला आहे आणि एका वाटीमध्ये मी आता हे आपलं मैसूर पाकचं जे बनलेलं सारण आहे ते मी आता काढून घेणार आहे.
लाव ते तोंडाला. खराब लागतं खराब होऊन जाईल नाही तुझे, बंद पडून जाईल. इकडे लाव ना.
आणि आपल्या म्हैसूर पाकला कलरही खूप छान आलेला आहे. जसं मार्केटमध्ये मैसूर पाक मिळतो तसा मैसूर पाक आपला बनणार आहे आणि खायलाही एकदम मार्केटसारखी चव लागणार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. ह्या रक्षाबंधनला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता जे एक्सेस जे तूप आहे जे निघालेलं आपण ते आता वाटीमध्ये काढून घेऊया.
हातावर टाकीत असते का? इथं नोजला लावावं लागतं, असं लावावं लागतं त्याला. हा, नोजला लावा.
तुम्ही बघू शकता मी इथे छोटी वाटी फुल भरून गावरान तूप वापरलं होतं, त्याच्यातलं अर्ध तूप आता आपण बाहेर काढलेलं आहे.
नको करू ना बंद, राहू दे चालू, चार्ज चालू कर.
म्हणजे फक्त थोडं अर्धे वाटी आपल्याला तूप इथे लागलेलं आहे. आता आपलं मैसूर पाक व्यवस्थित सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आपल्या मैसूर पाकला कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आणि जाळीदार आपला मैसूर पाक बनलेला आहे आणि बाहेरसारखा मार्केटमध्ये जसं मिळतो तसा कलर आलेला आहे. खायलाही एकदम मार्केटसारखी चव लागते. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि ह्या रक्षाबंधनला तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता आपला मैसूर पाक इथे तयार आहे. धन्यवाद.